श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा सुंदर अनुभव जो आहे तो सुरेखा खरे यांचा परभणी येथील ताईंचा आहे. तर ताई सांगतात की स्वामींच्या जे आहे ते नामस्मरणामध्ये किती ताकद आहे, त्यांच्या अनुभवानुसार त्यांना पटलं आणि आयुष्यभर त्यांनी जे आहे ते स्वामींचं नाव घेण्याचं ठरवलं आणि आजतागायत त्या स्वामींची सेवाही करतात. आणि असा काही प्रसंग त्यांच्या बाबतीत घडला की त्यांना स्वामींच्या नावाची एवढी प्रचिती आली आणि त्यांनी तो अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवला, हे सुद्धा आपण या अनुभवातून पाहणार आहोत. अनुभव खरंच खूप छान आहे, प्रत्येकाने शेवटपर्यंत नक्की पहा. तर ताई सांगतात की श्री स्वामी समर्थ महाराजांचा महिमा अपरंपार आहे, त्यांच्या लीला या अगाध आहेत आणि याची प्रचिती आहे ती प्रत्येक सेवेकराला सदोदित येतच असते, प्रत्येक वेळी ही प्रत्येकाला येतच असते. वेळोवेळी ते भक्तांच्या अडचणीच्या संकटाच्या वेळी कायम दत्त म्हणून पाठीशी उभे असतात आणि नित्य ग्वाही देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचे ब्रीद वाक्य प्रत्येक वेळा जे आहे ते सिद्ध होत असतं. तर ताई सांगतात की महाराजांच्या अस्तित्वाचा चमत्काराचा विलक्षण अनुभव मला नुकताच आला आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवरील अपार श्रद्धेने माझे मन सुद्धा खूप भरून आले. मे महिन्याचा दिवस, मे महिन्याचा काळ होता. त्या महिन्यामध्ये जे ते त्यांच्या सासूबाई, त्यांच्या नंदा आणि इतर परिवार जे आहे ते द्वारका, सोरटी, सोमनाथ इत्यादी ठिकाणची यात्रा सुखरूप आनंदात पार पडली होती त्यांची. आणि त्याचप्रमाणे त्या ताई जे आहे त्या स्वतः अकोला ते शेगाव येथील अशी पायी दिंडी प्रवास सुद्धा त्यांनी केलेला होता. शेगावच्या गजानन महाराजांचे दर्शन सुद्धा घेतले होते आणि दुसऱ्या दिवशी मग ते अकोला ते परभणी या एशियाड गाडीत प्रवास करीत घरी जाणार होत्या. बघा आता रात्रभर जे ते शेगावला त्या चालत गेल्यामुळे ताई सांगत होते की माझे पाय खूप दुखत होते, त्यामुळे प्रवासात कधी डोळा लागला हे काही कळलंच नाही आणि ते कळायला थोडासा म्हणजे कसं होतं, थकून जातं माणूस चालल्यामुळे आणि त्या झोपून गेल्या एकदम. परंतु त्यांच्याजवळ जे आहे ते दोन बॅगा होत्या, तर त्यातली एक बॅग ताईंनी काय केलं मग ती त्यांच्या पायाजवळ ठेवली आणि दुसरी बॅग जी आहे ती त्याच्यामध्ये द्वारकेचा प्रसाद होता आणि त्याचप्रमाणे त्यांचे काही जे आहे ते सोन्याचे दागिने होते आणि काही पैसेसुद्धा होते. मग ही बॅग जी आहे ती त्यांनी वरती रॅकमध्ये ठेवली होती, कारण प्रसादाला पाय लागू शकतो, आपण जर खाली ठेवलं तर झोप येते एखाद्यास, म्हणून त्यांनी ती बॅग वरती ठेवलेली होती. परंतु मध्ये मध्ये त्यांचं जे आहे ते त्या बॅगकडे सुद्धा लक्ष होतं आणि अगदी वाशिम हिंगोली येईपर्यंत त्या बॅगकडे थोडंसं लक्ष ठेवायचं, मध्ये मध्ये जाग आली तसं. परंतु त्या दिवसामध्ये लग्न सराई होती, त्यामुळे लग्नतिथी जास्त होत्या आणि गाडीमध्ये जे ते गर्दी खूप होती. आणि अशा वेळा बघा घटना या अशाच वेळा घडत असतात, बाकीच्यांचं सुद्धा लक्ष असतं. त्या तसंच काहीतरी ताईंच्या बाबतीत घडलं आणि त्या गर्दीमध्ये काय माहीत त्यांच्या नकळत ती बॅग कोणीतरी उचलून नेली का चोरीस गेली हे काही कळायलाच मार्ग नव्हता. परंतु त्यांची बॅग जी आहे ती त्याच्या रॅकमध्ये जागेवर नव्हती आणि हे त्यांच्या जे आहे ते लक्षात आलं ते म्हणजे हिंगोली हे गाव सोडल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. आणि जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस मात्र त्या अचानक खूप घाबरल्या आणि अस्वस्थ झाल्या आणि लगेच त्यांनी त्यांच्या यजमानांना जे ते फोन लावला की असं असं घडलं, आतापर्यंत होती परंतु यावेळा मला असं दिसत आहे, तर तुम्ही थोडंसं लक्ष ठेवा, इथून ज्या काही गाड्या जातील किंवा तुम्ही थोडंसं लक्ष राहू द्या असं म्हणून त्यांनी जे आहे ते यजमानांना सांगितलं आणि लगेच स्वामींचा धावा चालू करून दिला की स्वामी महाराज, माझं जे आहे ते कष्टाचं आहे, तुम्हाला माहिती आहे मी कष्ट करून कमावलेलं आहे आणि एवढी गोष्ट ही पुन्हा पुन्हा शक्य नाही, त्यामुळे माझं माझ्यापर्यंत कसं परत येईल हे तुम्हालाच माहीत, असं त्यांनी स्वामींना मनोमन धावा केला, त्यांना विनंती केली आणि स्वामींचा जो तो षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जो आहे तो त्यांनी अखंड जाप करायला चालू करून दिला. एक मन म्हणत होते की स्वामी आहेत, काही घाबरू नको, परंतु माणसाचं मन आहे, थोडंसं कधीतरी चलबिचल होतंच, तसं थोडंसं चलबिचल होतं तर परंतु जसं स्वामींचा त्यांनी धावा केला, जप करायला चालू केला, तोपर्यंत त्यांना जे आहे ते थोडीशी ऊर्जासुद्धा वाटायला लागली की नाही, आपलं जे आहे ते महाराज आपल्यापर्यंत कुठूनही आणून देणारच आहेत असं त्यांना नक्की वाटत होतं. बघा, जसं यजमानांना कळाल्यानंतर त्यांनी लगेच कंट्रोल रूम कळवलं की हिंगोलीहून येणारी प्रत्येक गाडी चेक करा, म्हणजे जेणेकरून त्यांचं काम पुढचं काम जे आहे ते सोपं जाईल. आणि तेथील जे आहे ते वाहतूक व्यवस्थापकांनी सुद्धा त्यावेळी त्यांची खरंच खूप मोलाची मदत केली, कारण महाराज हे सोबतीलाच होते. आणि हे करता करता जे आहे ते जवळपास 5-5:30ला त्या परभणीस पोहोचल्या. परभणीत आल्यानंतर मात्र त्यांचा चेहरा जो आहे तो रडवलेला होता, कारण करता काहीच येत नव्हतं, हातात काहीच आलं नव्हतं, परंतु धावा हा चालूच होता आणि त्यांचं काही लक्ष लागत नव्हतं. पण नंतर मग त्यांनी स्टँडवरच थांबले आणि तिथूनच जे आहे ते येणारी प्रत्येक गाडी चेक करणं त्यांचं चालू होतं. बराच वेळ चेक केल्यानंतर त्यासुद्धा थकून गेल्या होत्या. मग यजमानांनी जे त्यांना घरी पाठवलं आणि थोडा वेळ तू आराम कर, नंतर आपण बघू, मी इथं उभं राहून चेक करतो असं त्यांनी सांगितलं. बघा, त्या घरी गेल्यानंतर 1.5 तासांनी जे आहे ते कळमनुरी परभणी गाडी आलेली होती आणि त्या गाडीत जे आहे ते सर्व प्रवासी खाली उतरले आणि सगळी गाडी जी आहे ती रिकामी झाली होती, ती सुद्धा चेक करून झालेली होती. परंतु त्यांचं काही मन मानत नव्हतं त्या दादांचं. मग ते सांगत होते की आता हे सगळं केलं, परंतु एकदा आपण आता शेवटचीच गाडी, याच्यानंतर तर कोणती येणार नाही, मग एकदा परत आपण चेक करू असं म्हणून ते परत त्याच गाडीत चढले आणि वेड्या आशेने त्यांनी रिकाम्या गाडीत सहज चक्कर मारली की प्रत्येक सीटखाली एकदा पाहू, एखाद्या वेळेस राहू शकते की आपली वस्तू आपल्यालाच मिळणार आहे. आणि काय चमत्कार बघा, गाडीमध्ये त्यांची जी बॅग आहे ती जणू काही खऱ्या मालकाची वाट पाहत होती. म्हणजे त्या शेवटच्या सीटवर बरोबर ती त्यांची जी आहे ती बॅग अगदी सुखरूप होती. म्हणजे त्यातल्या वस्तूसुद्धा जशाला तशाच होत्या आणि महाराजांचा जे आहे ते एक प्रकारे त्यांना कृपा प्रसादच मिळाला होता. हे ज्यावेळेला त्यांनी पाहिलं आणि खरंच त्यांच्या यजमानांच्या डोळ्यात खूप अश्रू आले आणि त्यांनी लगेच त्यांच्या पत्नीला फोन लावला आणि सांगितलं की आपली बॅग सापडलेली आहे. ताईसुद्धा जाग्यावरच जे आहे ते डोळ्यातून पाणी आणलं त्यांनी आणि महाराजांचे मनोमन आभार मानले आणि महाराजांना म्हटलं की खरंच महाराज तुम्ही माझं माझ्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुमच्या नामस्मरणामध्ये किती ताकद आहे परत एकदा सिद्ध झालेली आहे आणि त्याची जाणीव झाली असं म्हणून त्यांनी महाराजांना मुजरा केला.
बघा, कष्टाने मिळवलेलं कुठंच जात नाही आणि जेव्हा देव पाठीशी असतो त्यावेळा काही जरी झालं तरी ते आपल्याला बरोबर साथ देतात आणि संकटातून कसं बाहेर काढतात हे परत एकदा अनुभवातून सिद्ध झालेले अनुभव सांगताना खरंच माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी येत होतं. कारण ज्यावेळा हे अनुभव वाचते ना त्यावेळा प्रत्यक्षात जे ते इतका तो मनातून सांगितलेला असतो की प्रत्यक्षात ते चित्र डोळ्यासमोर उभं राहतं, ती परिस्थिती डोळ्यासमोर उभं राहते आणि ज्यावेळा त्या संकटातून निघतात त्यावेळा आपल्याला सुद्धा त्या भावना जाणवतात. इतका हा अनुभव छान ताईने सांगितलेला होता. आणि महाराज जे आहे ते नेहमी सत्याच्या बाजूने उभे असतात, त्यामुळे तुम्ही निस्वार्थपणे सेवा करा. कसलेही संकट राहू द्या, थोडासा वेळ जाईल, जेवढा वेळ घ्यायचा तेवढा, परंतु त्यांच्यावर श्रद्धा आणि विश्वास जर ठेवला तर बरोबर आपल्याला त्यातून सहज बाहेर काढतात आणि आपल्याकडून सेवासुद्धा करून घेतात. अकोला ते परभणी, आता ताई सांगतात की अकोला ते परभणी प्रवासामध्ये अनेक गाड्या जात येत असतात आणि त्यातल्या त्यात म्हणजे त्यांची बॅग जी आहे ती कळमनुरी गाडीत कशी गेली हे त्यांना कळालं नाही, पहिला प्रश्न पडला. त्यानंतर त्यांना असं वाटलं की ती जर चोरली म्हणावी तर त्यात फक्त ती हेच असायला पाहिजे होता, प्रसादच असायला पाहिजे होता, परंतु त्यात प्रसादही होता आणि त्यांच्या ज्या काही वस्तू होत्या त्यासुद्धा अगदी जशा आहेत तशा ठेवल्या गेलेल्या होत्या. म्हणजे ती बॅग जी आहे ती सुखरूप जशाला आहे तशी सापडली होती. म्हणजे अनेक प्रश्न त्यांना पडलेले होते, परंतु महाराजांनी जसं त्यांना अनुत्तरित केलं होतं की तू माझ्यावर विश्वास ठेवला तर काहीच गोष्ट ही आहे ती चुकीची घडणार नाही. त्यामुळे महाराजांनी बरोबर जे ते शेवटच्या क्षणाला चमत्कार दाखवला. जर दादा त्या ठिकाणी परत चेकिंगला गेले नसते तर ती बॅग तशीच पडून राहिली असती किंवा त्यांना ती दुसऱ्या दिवशी परत मिळाली असती. परंतु त्यांची जी तळमळ होती, त्यांची जी नामस्मरणाची ताकद होती ती त्यांना बरोबर खेचून आणली आणि बरोबर त्यांना त्यांची वस्तू मिळवून दिलेली. अशा प्रकारे ताईला आलेला जो अनुभव तो खरंच खूप छान होता. म्हणून ताई सांगतात की निर्व्याज निष्काम सेवेने केलेले अनेक प्रत्येक काम जे आहे ते स्वामी महाराजांच्या चरणी जे आहे ते नुसते पाठीशी नसतात उभे, तर आपल्या सोबत असतात आणि आपल्याकडून जे आहे ते कार्यसुद्धा करून घेतात आणि सेवासुद्धा करून घेतात.
रुजू होते आणि अशा वेळा स्वामी.
म्हणजे स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे तो किती पॉवरफुल आहे, प्रत्येकाला लक्षात आलंच असेल. त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी स्वामींचा जप बसल्या ठिकाणी करून पहा आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात, तुमचे कितीतरी छोटे मोठे संकट जे ते नकळतपणे टळल्या जातात हे तुमचं तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आणि स्वामी नामांची गोडी एकदा जर लागली तर आपण स्वतः जे आहे ते या नामाशिवाय जे आहे ते का दुसरं काही तुम्हाला सुचणार नाही. प्रत्येक अडचणीचं जे आहे ते मूळ आपलं असतं ते आपण स्वतः असतो, परंतु ज्यावेळा आपण या नामामध्ये गुंतून जातो किंवा स्वामींचं नाम घ्यायला लागतो तर आपोआप जे आहे ते आपलं मन स्थिर व्हायला लागतं, जे आहे ते मनातल्या अडचणी दूर व्हायला लागतात आणि घरामध्ये जे आहे ते एकदम शांतता वाटायला लागते. तर नक्की प्रत्येकाने एकदा प्रयत्न करून बघा, स्वामींचं नाव घेऊन बघा, स्वामींच्या सेवा इतरांपर्यंत पोहोचून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की मोठे मोठे अनुभव येतील. तर पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.